झोपण्यापूर्वी तुमची मनस्थिती कशी असते बरं? बघा, दिवसभरात जे काही तुमच्या बाबतीत घडलंय, चांगल्या वाईट घटना, याचा पडसाद आपल्या डोक्यामध्ये असतो आणि त्याच विचारांना घेऊन आपण झोपतो. थोडक्यात काय, आपण आपल्या सिस्टमला रिसेट न करता किंवा सिस्टमला बंद न करता आपण झोपून जातो आणि रात्रभर तेच विचार मनामध्ये घोळतात, त्याच प्रकारचे स्वप्न, त्याच प्रकारचे विचार येतात आणि सकाळी आपण त्याच निगेटिव्ह ऊर्जेमध्ये उठतो. आता याला रिव्हर्स करण्याची एक Night Ritual आहे जी आमच्या बीइंग ब्लिसफुलच्या आपल्या कम्युनिटीमध्ये सगळ्यांना आम्ही शिकवतो. ती रिच्युअल म्हणजे काय, झोपण्यापूर्वी बेडमध्ये तुम्हाला सगळ्यात अगोदर दिवसभरातल्या सगळ्या चांगल्या घटनांसाठी ब्रह्मांडाचे आभार मानायचे. दुसरी गोष्ट ती म्हणजे तुम्हाला दिवसभरात ज्या ज्या चुकीच्या लोकांसोबत तुमचा संपर्क आलाय, ज्या काही चुका घडल्या, ज्यांच्याबद्दल राग वाटलाय, त्या सगळ्या लोकांना तुमच्या मनातून तुम्हाला फॉरगिव्ह करायचंय. आणि तिसरं, उद्याचा दिवस कसा जायला पाहिजे, उद्या कुठल्या कुठल्या गोष्टी चांगल्या घडतायत, या घडून गेल्यात, कम्प्लीट प्रेझेंट टेन्समध्ये तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचंय आणि त्याच पॉझिटिव्ह ऊर्जेमध्ये तुम्हाला बेडमध्ये जायचंय. सो याच प्रकारच्या आणखी नाईट रिच्युअल्स जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील तर कमेंटमध्ये नाईट रिच्युअल्स असं तुम्ही टाईप करून टाका आणि या नाईट रिच्युअल्स शिकवणारा एक फ्री कोर्स मी तुम्हाला पाठवेल.